नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं S C publication या चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अर्थशास्त्र या टॉपिकवरती प्रश्न पाहणार आहोत. आत्ताच्या परीक्षेसाठी सर्व काही महत्त्वाचे प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये काढलेले आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मग आपला पहिला प्रश्न आहे, अर्थशास्त्राचा जनक कोणाला म्हणतात? तर ॲडम स्मिथ यांना म्हटलं जातं अर्थशास्त्राचा जनक. पुढचा प्रश्न, भारतात पंचवार्षिक योजनेचे मॉडेल कोणाद्वारे तयार केले जाते? तर मित्रांनो, आपल्या भारतात पंचवार्षिक योजनेचे मॉडेल हे राष्ट्रीय विकास परिषद म्हणजेच नॅशनल डेव्हलपमेंट कौन्सिल यांच्यातर्फे तयार केले जाते. पुढचा प्रश्न, सरकारी स्तरावर दरवर्षी भारतातील आर्थिक सर्वेक्षण कोण प्रकाशित करते? तर वित्त मंत्रालय यांच्याकडून आपल्या भारतात दरवर्षी आर्थिक सर्वेक्षण प्रकाशित केलं जातं. अर्थशास्त्र हे पैशाचे शास्त्र आहे असे कोणी म्हटले? तर ॲडम स्मिथ यांनी म्हटले होते. पुढचा प्रश्न, कोणत्या पंचवार्षिक योजनेत National Bank for Agricultural and Rural Development याची स्थापना झाली? तर कोणत्या पंचवार्षिक योजनेत झाली आहे? तर सहाव्या पंचवार्षिक योजनेत झाली. पुढचा प्रश्न, भारतातील राष्ट्रीय उत्पन्न कोणाद्वारे मोजले जाते? तर आपल्या भारतातील राष्ट्रीय उत्पन्न हे केंद्रीय सांख्यिकी संस्था यांच्याद्वारे मोजले जाते. भारतीय अर्थव्यवस्था कोणत्या प्रकारची अर्थव्यवस्था मानली जाते? तर आपली भारतीय अर्थव्यवस्था ही विकसनशील अर्थव्यवस्था आहे असं मानलं जातं. पुढचा प्रश्न आपला, भारतीय अर्थव्यवस्थेची मुख्य वैशिष्ट्ये कोणती आहेत? तर शेतीला प्राधान्य, किमान दरडोई उत्पन्न आणि वाढती बेरोजगारी हे आहे आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेची मुख्य वैशिष्ट्ये. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मिश्र अर्थव्यवस्थेची संकल्पना कोणत्या अर्थशास्त्राच्या विचारांनी प्रेरित होती? तर जॉन मेनार्ड केन्स यांच्या विचारांनी प्रेरित होती मिश्र अर्थव्यवस्थेची संकल्पना. अर्थशास्त्राच्या क्षेत्रातील पहिला नोबेल पुरस्कार कोणत्या वर्षी देण्यात आला? तर एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये देण्यात आला होता अर्थशास्त्रातील पहिला नोबेल पुरस्कार. पुढचा प्रश्न, अर्थशास्त्रातील नोबेल पारितोषिक प्राप्त करणारे आपल्या भारतीय वंशाचे पहिले व्यक्ती कोण होते? तर अमार्त्य सेन हे होते आपल्या भारतातील पहिले व्यक्ती. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय विकास समितीचे अध्यक्ष कोण असतात? तर भारताचे पंतप्रधान असतात. राष्ट्रीय विकास समितीचे अध्यक्ष असतात भारताचे पंतप्रधान. समाजवादी अर्थव्यवस्थेचा जनक कोणाला म्हणतात? तर कार्ल मार्क्स यांना म्हटलं जातं समाजवादी अर्थव्यवस्थेचा जनक. पहिली पंचवार्षिक योजना कोणत्या योजनेवर आधारित होती? तर पहिली पंचवार्षिक योजना ही हेरॉल्ड डोमर योजना याच्यावरती आधारित होती. भारतीय अर्थव्यवस्थेचे उदारीकरणाचे अग्रदूत कोणाला म्हणतात? तर डॉक्टर मनमोहन सिंग यांना म्हटलं जातं.
विवाद से विश्वास योजना कशाशी संबंधित आहे? तर विवादित कराची रक्कम भरण्यासाठी ही योजना संबंधित आहे. पुढचा प्रश्न आपला, कोणत्या पंचवार्षिक योजनेत आर्थिक विकास दर सर्वात कमी राहिला? तर तिसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये आर्थिक विकास दर हा कमी राहिला. भारतीय बजेटचे जनक म्हणजेच father of budget in India असं कुणाला म्हटलं जातं? तर जेम्स विल्सन यांना म्हटलं जातं. भारतीय बजेटचे जनक जेम्स विल्सन यांना म्हणतात. भारताचा पहिला अर्थसंकल्प कधी सादर करण्यात आला? तर अठरा फेब्रुवारी अठराशे साठला सादर करण्यात आला होता आपल्या भारताचा पहिला अर्थसंकल्प. स्वतंत्र भारताचा पहिला अर्थसंकल्प कोणी सादर केला? तर आपल्या भारताचा पहिला अर्थसंकल्प हा आर के षण्मुखम चेट्टी यांनी सादर केला. पुढचा प्रश्न, भारतीय संविधानात सरकारच्या कोणत्या कलमात सार्वजनिक अर्थसंकल्प तयार करण्याचा अधिकार त्यांना दिला जातो? तर कोणत्या कलमानुसार? तर कलम एकशे बारानुसार दिला जातो. भारतात अर्थसंकल्प कोणत्या तारखेला सादर केला जातो? तर दरवर्षी एक फेब्रुवारीला आपल्या भारतात अर्थसंकल्प सादर केला जातो. भारताच्या पहिल्या पूर्णवेळ महिला अर्थमंत्री कोण आहेत? तर निर्मला सीतारामन हे आहेत आपल्या भारताच्या पूर्णवेळ महिला अर्थमंत्री. पुढचा प्रश्न, भारताचा पहिला अंतरिम अर्थसंकल्प कोणी आणि केव्हा सादर केला? तर आपल्या भारताचा अंतरिम अर्थसंकल्प हा मोरारजी देसाई यांनी सादर केला होता एकोणीसशे बासष्ट त्रेसष्टमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आपल्या चॅनेलवरील व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा आणि तुम्ही चॅनेलवर नवीन आहात, अजून चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. भारतीय राज्यघटनेत शेती हा विषय कोणत्या सूचीत येतो? तर राज्यसूचीमध्ये येतो. पुढचा प्रश्न, भारतात प्रथम शून्यावर आधारित अर्थसंकल्प कोणी सादर केला होता? तर राजीव गांधी यांनी सादर केला. मेक इन इंडिया या कार्यक्रमाचा लोगो काय आहे? तर सिंह आहे. मेक इन इंडिया या कार्यक्रमाचा लोगो आहे सिंह. मीरा सेठ समिती कशाशी संबंधित आहे? तर हातमाग विकास याच्याशी संबंधित आहे मीरा सेठ समिती. कोणत्या समितीने उद्योगातील छोट्या क्षेत्रांसाठी वस्तूंचे आरक्षण करण्याची शिफारस केली? तर कुठल्या समितीने केली होती? तर आबिद हुसेन समिती. तर या समितीने उद्योगातील छोट्या क्षेत्रांसाठी वस्तूंचे आरक्षण करण्याची शिफारस केली. पुढचा प्रश्न, भारतातील मिल कापडाचा सर्वात मोठा उत्पादक राज्य कोणता आहे? तर आपल्या भारतातील मिल कापडाचा सर्वाधिक मोठा उत्पादक राज्य आहे गुजरात.
राष्ट्रीय उत्पन्न लेखा प्रणालीचे जनक कुणाला म्हणतात? तर सायमन कुझनेट्स यांना म्हटलं जातं. गरिबी हटावचा नारा कोणत्या पंचवार्षिक योजनेत देण्यात आला? तर सहाव्या पंचवार्षिक योजनेत देण्यात आला होता गरिबी हटावचा नारा. कोणत्या पंचवार्षिक योजनेत आर्थिक वाढीचा दर सर्वाधिक आहे? तर अकराव्या पंचवार्षिक योजनेत आहे. उत्पन्नातील तफावत मोजण्यासाठी कोणता निर्देशांक काढला जातो? तर उत्पन्नातील तफावत मोजण्यासाठी गिनी निर्देशांक काढला जातो. पुढचा प्रश्न आपला, भारतात समाजवादी समाज रचनेचा अवलंब काँग्रेस सरकारने कधी केला? तर एकोणीसशे पंचावन्नला केला होता. ज्यावेळेस आवडी अधिवेशन चालू होतं त्यावेळेस आपल्या काँग्रेस सरकारने आपल्या भारतात समाजवादी समाज रचनेचा अवलंब केला होता. नेक्स्ट क्वेश्चन आहे, एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये भारत सरकारने नियुक्त केलेल्या राष्ट्रीय उत्पन्न समितीचे अध्यक्ष कोण होते? तर पी सी महालनोबिस हे होते. अठराशे सदुसष्ट अडुसष्टमध्ये दादाभाई नौरोजी यांनी भारताचे राष्ट्रीय उत्पन्न मोजले होते, तेव्हा भारताचे दरडोई उत्पन्न किती होते? तर पहा, भारताचे दरडोई उत्पन्न होते वीस रुपये, तर आपल्या भारताचे राष्ट्रीय उत्पन्न होते तीनशे चाळीस कोटी. पुढचा प्रश्न, चार ऑगस्ट एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्थापन झालेल्या राष्ट्रीय उत्पन्न समितीचे सदस्य कोण होते? तर डी आर गाडगीळ आणि V K R V Rao हे होते चार ऑगस्ट एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्थापन झालेल्या राष्ट्रीय उत्पन्न समितीचे सदस्य. आणि मित्रांनो, आत्ताच आपण पाहिलंय की राष्ट्रीय उत्पन्न समितीचे अध्यक्ष कोण होते? तर पी सी महालनोबिस हे होते, हे सुद्धा लक्षात ठेवा. राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याची कोणती पद्धत ही सर्वोत्तम मानली जाते, जी प्रत्यक्ष व मूलवर्धित आहे? तर ती पद्धत कोणती? तर उत्पादन पद्धत आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, विविध चलनाची देवाणघेवाण होताना चलनाची किंमत विनिमय दरानुसार ठरते, हा सिद्धांत कोणी मांडला? तर हा सिद्धांत कार्ल गुस्ताव कॅलेस यांनी मांडला होता. केंद्रीय सांख्यिकी कार्यालयाची स्थापना केव्हा झाली? तर एकोणीसशे एकावन्नला करण्यात आली होती. केंद्रीय सांख्यिकी कार्यालयाची स्थापना ही एकोणीसशे एकावन्नला झाली. राष्ट्रीय उत्पन्न वाढले की करापासून मिळणारे उत्पन्न आपोआपच वाढते, याला कोणता नियम म्हणतात? तर त्याला अंतर्गत परिवर्तनीयता असं म्हटलं जातं. ग्रीन जी डी पी ही संकल्पना केव्हा मांडण्यात आली? तर एकोणीसशे नव्वदला मांडण्यात आली. पुढचा प्रश्न, U N D पीने पहिला मानव विकास अहवाल केव्हा सादर केला? तर एकोणीसशे नव्वदला सादर केला होता. महाराष्ट्र राज्य नियोजन मंडळाची स्थापना केव्हा करण्यात आली? तर एकोणीसशे बहात्तरला झाली होती. महाराष्ट्र राज्य नियोजन मंडळाची स्थापना ही एकोणीसशे बहात्तरला झाली.
जिल्हा नियोजन समितीचे पदसिद्ध अध्यक्ष व सदस्य सचिव कोण असतात? तर पहा, अध्यक्ष असतात जिल्ह्याचे पालकमंत्री आणि सदस्य सचिव असतात जिल्हाधिकारी. तर लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे आपला, महाराष्ट्र जिल्हा नियोजन समितीची स्थापना कधी करण्यात आली? तर महाराष्ट्र जिल्हा नियोजन समितीची स्थापना ही एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला झाली. नीती आयोगाचे पूर्ण नाव काय आहे? तर पहा, National Institution for Transforming India हे आहे नीती आयोगाचे पूर्ण नाव. तर मला सांगा, नीती आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? तर पंतप्रधान असतात. आणि उपाध्यक्ष कोण आहेत? तर सुमन बेरी आहेत. पुढचा प्रश्न, कोणत्या योजनेमध्ये मनुष्यबळ विकासावर भर देण्यात आला होता? तर कोणती योजना होती ती? तर आठवी पंचवार्षिक योजना, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय मध्यान्ह आहार योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? तर एकोणीसशे पंच्याण्णवला सुरू करण्यात आली. राष्ट्रीय मध्यान्ह आहार योजना ही एकोणीसशे पंच्याण्णवला सुरू करण्यात आली. वीस कलमी कार्यक्रम कधी सुरू करण्यात आला? तर सव्वीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरला सुरू करण्यात आला वीस कलमी कार्यक्रम. पुढचा प्रश्न, खासदार स्थानिक क्षेत्र विकास कार्यक्रम कधी सुरू करण्यात आला? तर तेवीस डिसेंबर एकोणीसशे त्र्याण्णवला सुरू करण्यात आला. विकास अर्थशास्त्राचा पितामह कोणाला म्हणतात? तर आर्थर लेविस यांना म्हटलं जातं विकास अर्थशास्त्राचा पितामह. अखिल भारतीय हातमाग मंडळाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर एकोणीसशे बावन्नला झाली आहे. अखिल भारतीय हातमाग मंडळाची स्थापना ही एकोणीसशे बावन्नला झाली. राष्ट्रीय गुंतवणूक निधी कधी स्थापन करण्यात आला? तर दोन हजार पाचला स्थापन करण्यात आला राष्ट्रीय गुंतवणूक निधी. फेमा कायदा केव्हा लागू करण्यात आला? तर एक जानेवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तरला लागू करण्यात आला फेमा कायदा. एम आर टी पी कायदा कोणत्या कायद्यामुळे रद्द करण्यात आला? तर स्पर्धा कायदा दोन हजार दोन, तर या कायद्यामुळे एम आर टी पी कायदा रद्द करण्यात आला. प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष करामध्ये सुधारणा करण्यासाठी राजा चेलिया समिती केव्हा स्थापन करण्यात आली? तर एकोणीसशे एक्क्याण्णवला स्थापन करण्यात आली होती. वित्तीय क्षेत्र सुधारणा विषयक समिती एकोणीसशे एक्क्याण्णवचे अध्यक्ष कोण होते? तर एन नरसिंहम हे होते. बंदिस्त अर्थव्यवस्था म्हणजे कशा प्रकारची अर्थव्यवस्था असते? तर मित्रांनो, बंदिस्त अर्थव्यवस्था म्हणजे ज्या अर्थव्यवस्थेत आयातही होत नाही आणि निर्यातसुद्धा होत नाही, हे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, निरपेक्ष खर्च सिद्धांत कोणी मांडला? तर ॲडम स्मिथ यांनी मांडला. निरपेक्ष खर्च सिद्धांत ॲडम स्मिथ यांनी मांडला.
पुढचा प्रश्न, तुलनाजन्य खर्च सिद्धांत कोणी मांडला? तर डेव्हिड रिकार्डो यांनी मांडला आहे. घटक देणगी सिद्धांत कधी व कोणी मांडला? तर हेक्चर ओहलिन यांनी मांडला आहे एकोणीसशे तेहतीसला. पुढचा आणि शेवटचा प्रश्न, अर्थव्यवस्थांचे प्रमुख किती प्रकार पडतात? तर तीन प्रकार आहेत, भांडवलशाही, समाजवादी आणि मिश्र अर्थव्यवस्था. लक्षात ठेवा. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि तुम्ही चॅनेलवर नवीन आहात, अजून चॅनेलला सबस्क्राईब करून घेतला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओत. Thank you.